नमस्कार मित्रांनो, कर्मचारी राज्य विमा महामंडळ पुणे भरती 2025 येथील जाहिरात आपण बघतोय. Super specialist FTSS/PTSS specialist, पूर्णवेळ वरिष्ठ निवासी आणि पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी. तर अशी जाहिरात आहे. 26 पदे आहेत एकूण. पुणे, उस्मानाबाद, लातूर, गोंदिया, यवतमाळ, सिन्नर, जालना, खामगाव. वेतन दरमहा 56,100 ते 2 लाखापर्यंत आहे. निवड प्रक्रिया मुलाखत. तर 28 आणि 29 मे रोजी ही मुलाखत होणार आहे. तर मित्रांनो, ही भरती डॉक्टरांसाठी आहे, वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी. तर याच्यामध्ये पण जागा भरपूर आहेत आणि बरीच लोकं जाणार आहेत. तर त्याच्यामुळं तुमचे कोण आसपासचे मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. तर याच्यामध्ये त्यांना भरपूर माहिती भेटेल याच्यामधून. आणि मित्रांनो, भरपूर जागा आहेत, 26 जागा म्हणजे भरपूर पदे आहेत. त्याच्यामध्ये पेमेंट पण चांगले आहे. आणि सुपर स्पेशालिस्ट एक पोस्ट आहे, स्पेशलिस्ट त्यांच्या 5 पोस्ट आहेत. फुल टाईम सिनियर रेसिडेंट 13 पोस्ट आहेत. फुल टाईम मेडिकल ऑफिसर्स असे 7 पोस्ट आहेत. टोटल अशा 26 वॅकन्सीज आहेत. esic.nic.in या वेबसाईटवरती तुम्हाला इतर माहिती मिळेल. वॉक इन इंटरव्ह्यू आहे, ऑफलाईन आहे. पुणे, उस्मानाबाद, लातूर, गोंदिया, यवतमाळ, सिन्नर, जालना या 28 आणि 29 मे रोजी तिथं आपल्याला जायचं आहे. तर अशा पद्धतीनं जाहिरात आहे पूर्ण. त्याच्यामध्ये MBBS आहे, पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री आहे, MD, DNB or equivalent, super specialist degree पण आहे, प्लस एक्सपिरियन्स आवश्यक आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, MBBS, post graduate diploma, degree, MD, MS, DNB or equivalent हे सर्व पोस्ट चालतात तिन्हीला पण. 2 लाखापर्यंत सुपर स्पेशालिस्टला आहे पेमेंट, 67,700 स्पेशालिस्टला आहे. आणि सिनियर रेसिडेंट यांना 67,700 आहे आणि खाली 56,100 आहे मेडिकल ऑफिसर यांना. तर मित्रांनो, वय बघा 69पर्यंत आहे जास्तीत जास्त, आणि 45 वर्षापासून सिनियर रेसिडेंट यांना आहे. ठीक आहे. तर 35 वर्ष पण आहे मेडिकल ऑफिसर यांना, त्याच्यापासून पुढे.
तर अप्लाय करताना लक्षात ठेवायचं, एज पण याला लिमिट आहे आणि मुलाखतीचे ठिकाण आहे ESIC hospital, Bibwewadi, Pune 37. ठीक आहे, तर 28 आणि 29 मेला अप्लाय करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जास्तीत